पुण्यातील नवले पुलावर भीषण अपघात झाला आहे. दोन ट्रक आणि एका कारच्या धडकेत तब्बल 7 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या धडकेनंतर दोन्ही ट्रकांना आग लागली आणि त्या दोन ट्रकच्या मध्ये एक कार अडकली आहे. दृश्य इतकं भीषण होते की संपूर्ण परिसरात आगीचे लोट उठले आहेत. या दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी दाखल झालेत आणि आगीवर नियंत्रण मिळवले.
पुण्यातील नवले पुलावर गुरुवारी एक हृदयद्रावक अपघात घडला. साताऱ्याच्या दिशेकडून येणारे दोन ट्रक समोरासमोर धडकले आणि त्या दोन्ही ट्रकच्या मध्ये एक कार अडकली. धडकेनंतर काही सेकंदातच दोन्ही ट्रकने पेट घेतला. कारच्या आत असलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्याची संधी मिळाली नाही आणि या भीषण आगीत 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळविले. मात्र ट्रकच्या मधोमध अडकलेली कार पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेमुळे पुणे सातारा महामार्ग बंद करण्यात आला असून परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान दुसरी एक भीषण घटना गोंदियाच्या मुंडीपार भागात घडली. दुरुस्तीसाठी वर्कशॉपमध्ये आणलेली 108 रुग्णवाहिका अचानक पेटली आणि त्यानंतर ऑक्सिजन सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. स्फोट इतका जोरदार होता की आसपासच्या दुकानांचे आणि घरांचे काच फुटले आणि भिंतींना तडे गेले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी रुग्णवाहिका पूर्णपणे जळून खाक झाली आहे. पोलीस आणि अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली.